दीपिका पदुकोण, आलिया भट किंवा कियारा अडवाणी यांच्या व्यतिरिक्त साऊथच्या अभिनेत्रींनी देखील बॉलिवूडवर आता राज्य केलंय. या यादीत रश्मिका, समंथा यांसारख्या अनेक अभिनेत्रींचा समावेश आहे. तर कोणत्या आहेत ह्या अभिनेत्री पाहूयात. रश्मिका मंदाना. रश्मिका मंदानाने गुडबाय चित्रपटातून बॉलिवूडमध्ये प्रवेश केला. हिंदी चित्रपटसृष्टीतही या अभिनेत्रीला खूपच प्रेम मिळालं. ती ॲनिमल आणि छावासारख्या सुपरहिट चित्रपटांमध्ये दिसली. त्याचबरोबर ती सलमान खानसोबत सिकंदर चित्रपटातही झळकली होती. या चित्रपटासाठी तिनं पाच कोटी रुपये इतकं मानधन घेतलं होतं. एवढंच नाही तर गुगलवर नॅशनल क्रश सर्च केल्यानंतरही रश्मिकाचंच नाव समोर येतं. साई पल्लवी. साऊथ चित्रपटसृष्टीतील सुपरस्टार अभिनेत्री साई पल्लवी सुद्धा जगभरातील लोकांच्या मनावर राज्य करते. साई पल्लवी तिच्या अनेक भूमिकांसाठी प्रसिद्ध आहे. महत्त्वाचं म्हणजे ती कधीही मेकअप करत नाही. साई पल्लवी आगामी रामायण चित्रपटात रणबीर कपूरच्या बरोबर सीता मातेची भूमिका करणार असल्याचं आता म्हटलं जात आहे. काजल अग्रवाल. साऊथच्या चित्रपटसृष्टीतील नावाजलेलं नाव म्हणजेच काजल अग्रवाल. काजलने दोन हजार चारमध्ये क्यू हो गया ना या बॉलिवूड चित्रपटातून तिच्या बॉलिवूड कारकिर्दीला सुरुवात केली. तसंच ती सिंघम चित्रपटातही दिसली होती. ती अभिनय कौशल्यासोबतच तिच्या सौंदर्यावरही चाहते घायाळ आहेत. तमन्ना भाटिया. तमन्ना भाटिया बॉलिवूड आणि टॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीत काम करणारी अभिनेत्री. तमन्नाचा बॉलिवूडमधील पहिला चित्रपट होता तो म्हणजे चांद सा रोशन चेहरा. त्यानंतर ती अनेक हिंदी चित्रपटांमध्ये दिसली. बाहुबली या सिनेमातून तमन्ना भाटियाची ओळख हिंदी सिनेसृष्टीत झाली. मीडिया रिपोर्टनुसार ती एका चित्रपटासाठी चार ते पाच करोड रुपये घेते. समंथा रुथ प्रभू. समंथा रुथ प्रभू कोणत्याही बॉलिवूड चित्रपटात दिसली नसली तरी तिने दोन हिंदी वेबसिरीजमध्ये काम केले. हिंदीतील तिचा पहिली series the family man two होती. त्यानंतर ती सिटाडेल हनी बनीमध्येही दिसली होती. समंथाने सिटाडेलसाठी सुमारे चार कोटी रुपये मानधन घेतलं होतं. रकुल प्रीत सिंग. रकुल ही तेलुगू, तमिळ, हिंदी आणि कन्नड या भाषेतील चित्रपटांमध्ये काम करते. दोन हजार चौदामध्ये तिने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. यारिया या चित्रपटात तिने मुख्य भूमिका साकारली होती. तापसी पन्नू. पिंक, नाम शबाना, बदला अशा अनेक चित्रपटातून तापसी पन्नूने प्रेक्षकांच्या मनावर आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. श्रुती हसन. तमिळ आणि तेलुगू चित्रपटातून श्रुतीने महत्त्वपूर्ण भूमिका केलेल्या आहेत. अनेक हिंदी चित्रपटातून श्रुतीने बॉलिवूडमध्येही आपलं नाव कमवले. तसंच पूजा हेगडे. पूजा हेगडेचा पहिला बॉलिवूड चित्रपट मोहनजोदारो होता, ज्यामध्ये ती ऋतिक रोशन सोबत दिसली होती. हा चित्रपट दोन हजार सोळा साली प्रदर्शित झाला, पण तो काही कारणास्तव फ्लॉप झाला होता. यानंतर ती हाऊसफुल फोर, सर्कस, किसी का भाई किसी की जान मध्येही दिसली होती. तसंच ती शाहिद सोबत देवामध्येही दिसली होती. यासाठी तिने साडेतीन ते चार कोटी रुपये मानधन घेतलं होतं.